आता बिर्याणी नाही, याला पुलाव म्हणतात खरं, जे मिक्स केलेलं जातं. आणि जी दम बिर्याणी असते ना बिर्याणी खरं, ती लेअरमध्ये असती. काय ना माझ्या सोन्या, काय ले माझ्या डब्बी, हं काय पाहिजे तुला? नुसती पप्पा हम्म हम्म हम्म. काम नाही करायचं, कोण करीन काम? हा तर ही ना आम्हाला असं डिस्टर्ब करत राहतं आमचं पिल्लू. आणि तीनच हूं हूं का का. अरे त्याच्यात कुकू आहे, तुला खायचं ना मट्टू? कुकू आण, कुकू खायचं, कुकू आहे त्याच्यात. हं? चला आता जा मम्मा काय जा, चला चला जा आणि चला आणि चला, हळूहळू चला. थोडेसे आहे ना मदत कर मला
काय मदत करू आता हिला घेऊन कशी करू?
थोडं थोडी.
ती खाली खेळली तर करीन.
हा ना वीरा, चाल रे बाबडा, तू तू मम्मीला चालून दाखव.
केस विचारते वीरा का माझ्या
केस विंचरू राहिली का? तिला पण वाटलं असं ना आता व्हिडिओ चालू करायचा आहे, मेकअप करून घेऊ. ती थोडी मोठी होते बघ मग, ती आपल्या अगोदर रेडीवर राहायला बसली. काय वे
वीरा कशी पेन्सिल करते आमची.
ती तर लयच हिरोईन दिसती बाबा. हा ना, ती तर लयच हिरो.
हम्म?
हम्म.
ही ठेवीन का माईक इकडं पा.
काय रे वीरा, त्याच्याकरता आहे ना मी मोठा म हे टी शर्ट हे घातलं या वीरामुळं, कारण तिला ते काही लावलेलं दिसलं की ते काढायला लागते, त्याच्यामुळं काय लय अवघड आहे. घे काढून. वा कापती अशी आहे बाई. काय खाली नकोच का?
नाही, तिला ते पाहिजे.
काय पाहिजे?
चाकू, कांदा.
धर धर धर, खेळ. तर आपण आहे ना अगोदर मस्त असं बिर्याणीचं आहे ना मसाला काढून घेऊ, मिरची, लसूण, अद्रक. नंतर मग सुका फ्राय शिजायला टाकू. तर आता आहे ना मी पहिलं लसूण वगैरे सोलून घेतो, मिरची वगैरे मसाला वाटून घेतो आणि नंतर मग बिर्याणीचं सुक्कं शिजायला टाकतो. आणि आमची वीरा आहे ना सारखी पापा आणि मामा, पप्पा आणि मम्मा. अच्छा बर, तिकडून ठेव. नुसतं पप्पा मम्मा, पप्पा मम्मा.
टाटा टाटा बाबू. याच्यामध्ये बिर्याणी आणि याच्यामध्ये सुक्कं फ्राय आपण दोन्ही पण सोबत टाकणार आहे. त्यासाठी मी इकडे चिकन बारीक करून घेतलंय, कांदा कापलाय, त्यानंतर ते सुकं फ्रायसाठी चिकन धुवून ठेवलंय, हे बिर्याणीसाठी ठेवलंय. आपण तांदूळ इथं भि धुवून भिजव भिजवत घातलाय पाण्यामध्ये. आता हा दहा मिनटं आपण भिजवणार आहे. त्यासाठी अगोदर आपण आता हे सगळं बाकीचं करून घेऊ, नंतर मग शेवटला तांदूळ टाकू. तर चला बघत राहा तुम्ही. कांदे टाकले आपण पहिले, इकडं आपण चिकन टाकणार आहे पहिले. चिकन चिकन आहे ना पहिलं चांगलं तेलामध्ये ना फ्राय करायचं, नंतरून मग आपण त्यात मसाले वगैरे ॲड करणार. पण अगोदर आहे ना चिकन तेलामध्ये फ्राय करायचं, जेणेकरून आहे ना वैसपणा निघून जातो त्याच्यावाला. काय काय म्हणते वीरा?
तर इथे ना मटण चांगलं तेलात फ्राय होऊन दिलं आणि त्याच्यानंतर ना वरून मसाले टाकले. तर आता सगळे म्हणतील कोणते कोणते मसाले टाकले सांगा. तर सगळ्यात आधी ना धना पावडर टाकली, त्याच्यानंतर कोथिंबीर मसाला आणि मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि त्यानंतर मीठ टाकलं. तर हे सगळे मसाले त्यामध्ये ॲड केले आणि त्यावरती कोथिंबीर टाकून ना झाकण ठेवून मस्त शिजवून घ्यायचं तेलामध्येच, तर एकदम मस्त लागतं. तर इथे ना वीरासाठी मी थोडासा सफेद भात टाकत होते शिजण्यासाठी, तर थोडाच भात टाकायचा होता, तर त्यामुळे मी पातेल्यातच टाकला आणि ते तांदूळ ना पातेल्यात खूप छान शिजतात, एकदम लांब लांब होतात, कुकरपेक्षा पण त्या पातेल्यात ना एकदम भारी शिजतात. जास्त पाणी टाकलं ना तर मस्त असा भात होतो. तर वीरासाठी म्हटलं भात आणि जे चिकनमधले मधलं काळीज असतं ना तर ते मी तिला खाऊ घालत असते, तर तिला आवडतं ते.
हा
तर इथे ना तेलामध्ये कांदा परतायला टाकलेला होता, त्यानंतर त्यामध्ये खडा मसाला टाकून घेतला आणि इथे ना मिरची लसूण बारीक करून घेतली होती, मीठ तर ते त्यामध्ये ॲड केलं आणि मिक्स करून घेतलं मस्त. त्यानंतर चिकनचे जे पीस कट केले होते ना तर ते त्यामध्ये ॲड केले आणि मस्त असे परतून घेतले. आणि परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये थोडीशी जी आपण कोथिंबीर कट करून ठेवली आहे ना ती त्यामध्ये मिक्स करायची आणि हे सगळं परतून झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपण वरून तांदूळ टाकणार आहोत आणि त्यानंतर पाणी टाकून शिजवून घ्यायचं. तर हा सिंपल पुलाव म्हणू शकतो, पण आम्ही बिर्याणीच म्हणतो. आणि जी दम बिर्याणी असते ना तर त्याला आम्ही दम बिर्याणी म्हणतो आणि हिला पण बिर्याणी म्हणून टाकतो. म्हणजे आमच्या भाषेत इकडं असंच बोलतात, बरेच जण बोलत पण असतील इकडं असे, पण मग काहींना असं वाटतं हा तर ही तर बिर्याणी नाही आहे, हा तर पुलाव आहे. तर पुलावचा प्रकार आम्ही त्याला बिर्याणीच म्हणतो. आणि तर असं पाणी टाकून मस्त शिजवून घेतलेलं आहे आणि झाकण लावून त्याच्या शिट्ट्या घ्यायच्या. ज्या आपलं आपण जितक्या घेतो ना तितक्या तीन चार होऊ द्यायच्या. कमी गॅसवर ठेवलं तरी चालतं, मस्त शिज.
तर फायनली आपलं सगळं झालंय, शिजायला टाकलंय आपण आणि आता याच्यात बिर्याणी इथं विराला भात टाकलाय आणि त्याच्यानंतर इकडं फ्राय टाकलंय. तर आपलं अर् दहा एक मिनिटात होऊन जाईल, ना दहा मिनिटात फायनल होऊन जाईल. आणि आता आशू आलेली बघण्यासाठी खास काय काय केलंय.
बघण्यासाठी काही नाही, विराचा भात शिजवते मी, तिला भूक लागली ना त्याच्यामुळे.
भात हां हां
तिला सूप बनवायचं पण मिस्टरांनी विसरूनच गेले.
हा ना, सूप तर कॅन्सलच झालं.
तर मग साधा भात बनवला आणि ना थोडासा तो भात मिक्स करला, म्हणजे एकदम नॉर्मल, आणि हा भात मिक्स करून घालणार.
इकडं काय करू राहिली वीरा? अक्षा बरोबर, अक्षा बरोबर उड्या हाण राहिली ना. ए अक्षा, ए अक्षा दादा म्हणायचं बरं का, अक्षा नाही म्हणायचं. हा वीरा काय म्हणती तू, काय म्हणती? कोण आहे, कोण आहे ग, कोण आहे, कोण आहे, कोण आहे वीरा? ते वाजायचं बंद कर. ए वीरा
तिला किती आवडतं खेळायचं, किती नॉर्मल खेळते आणि शांततेत. आपल्यासोबत अशी खेळते का तू? आमच्यासोबत
नाही ना, आपल्या सोबत म्हणलं तर डोकं हलतं.
आमच्यासोबत अशी खेळते.
हम्म ये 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 ये
आता इकडे येईल हे पाय.
आता आता चावा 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 वीराला चावा. आता तुझे नख मी काढून टाकले, आता तू बच करू शकत नाही, बच करू.
परत.
चला चला खाऊन आता बोच कडून काहीच फायदा नाही तुला, नखच नाही. बोचकड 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 गटड गटड. हो जा अक्ष दादा जा. आज कर. कसं आहे रे वीरा? वाजवित ना त्याला, हान हान. कशाला वाजवतो रे मान, तुला काम नाही दुसरं? वीरा तेरे शादी में बजाने को ये लगाऊंगा. अय्यो अय्यो का अक्ष दादाला दे, अक्ष दादाला दे, अक्ष दादाला.
त्याला चावी नको देऊ आता, राहू दे. डोकं उठत ए पर काट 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 कान दुखत नाही का तुझी?
ती फिरवी आता चावी तिला येते त्यांना.
हा का?
तुम्हाला माहित नाही का?
आ कॅच कॅच. वीरा वीरान आता आम्ही चाललोय बाबाकडं डब्बा द्यायला. नाही राहू दे तिथं, तिथंच राहू दे, तो सांडल तसा मागं दिल्यावर. आणि वीराचं जेवण वगैरे करून आम्ही चालवलोय वीराला आज. का रे वीरा? हम्म, चला.
हम्म
हम्म हम्म म्हणते हम्म.
हम्म चलो बाय बाय टाटा.
चलो बाय बाय कर, बाय बाय कर ना घराला.
अक्षर माहिती अक्षर यायचं होतं.
ते दरवाजा असा तेलकट तेलकट कम झालाय का तो?
काय ना बाई अक्षर
आयड्या नाही, काल चिक्की का नाही खाली चिक्की
वीराने ना.
वीराने केलाय.
हम्म
वीरा हॅलो,
हॅलो कर,
Bye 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 bye.
चालले का गावाला? चालले का? Hello,
अजून हॅलो नाही कळत. Bye bye tata.
bye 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 bye.
Hello कळत मग आम्हाला है ना वीरा?
पटकन घरी या, जोरात या.
चल येऊ का?
चल.
अक्षरला पाहिजे पाय चपली
वीरा ए तू खायला नाही गेली आज? बाबाकडे नाही गेली का आणायला?
आवाज देत होती ना आवाज.
काय अक्षय दादा कुठे? अक्षय दादा कुठे? हा अक्षय दादा कुठे? काय रे पिले
चला, अजून काय घ्यायचं?
अजून काय घ्यायचं? हा
अजून काय?
बूर
बाबाला जेवायचंय.
बाबाला जेवायला जाऊ दे ना आता. हे बाबा काय म्हणते
हे तर वेगळंच चालले हो.
ते उपवासाचे पटेटो ते हे याचे पटेटो आहे.
पटाटाच होत
ते आहे ना साधे तिथं. छान छान.
क्या चल रहा है इधर? क्या चला चला चला
बांगडी घातली, बांगडी हातात, बांगडी एवढी मोठी.
तुमची बांगडी
देऊन टाक चिवची चिव दे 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 दे
चोरी तुम्हाला दाखवते. द्यायची हा
नाही, हातात घालायची.
द्यायची बाबा, तशी हुशारी.
द्यायची द्यायची. हुशार आहे का?
चला भूक नाही लागली का? तू जेवली बाई, आम्हाला जेवायचे. चाल
नाही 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 नाही.
तिला एवढे पोरं भेटले हो काय ती. हे कोण आहे दुसरा कोण आहे? चल वीरा
दादाची मस्त जोड जमली.
हा,
मोबाईल त्या सुटत आहे का? मोबाईल पाय ना. हा हे बरं वीरा चला
बाय बाय कर, बाय बाय
बाय.
हा, बाय बाय.
Bye
हा.
बाय. सकाळी या, लवकर या, सकाळी सकाळी लवकर या, आपण खेळू हा, लवकर या, लवकर यायच्या ना.
सकाळी आम्ही नाही, रोज संध्याकाळी येतो. पा दे, पप्पी दे, पप्पी दे मावशी. पाडे ना असं करता, असं करता पाडे ना.
पुढं गेल्यावर येणार ती, तिथं नाही देणार.
आता आता तिला जायची काही झाली असेल.
टाटा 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 कवर आता रस्त्यापर्यंत टाटा.
Bye bye.
चला,
चलो बाय बाय.
बाबाचा डब्बा देऊन आलोय आम्ही आत्ताच आणि आता चाललोय घरी. घरी पण आलोय. वीराची कार इथंच उभी आहे. वीरा तुझी कार, हिला घरात घ्यायचंय की नाही तुझ्या गाडीला? अक्षय दादाला बाय बाय कर, बाय बाय कर त्याला.
केला बाय बाय मग.
फक्त एवढा एवढाच हात हलवी ती.
ती रोजच बाय करते का नाही?
चल.
तिला बायच नाही करीत. तिला वाटतं तो मला खेळायला.
हा ना, तो जाऊच नाही. अक्षा पिलू पिलू. वीराला भोग दुकानात जाऊन आले हो, एवढं एनर्जी होती, टिक होती, डायरेक्ट डायरेक्ट एनर्जी टिक होती, एनर्जेटिक. तर मित्रांनो आता डब्बा देऊन आलेलो आहे आणि बिर्याणीचा शूट मी काय अजून काढला नाही. आता तुम्हाला दाखवतो कशी झाली. पप्पाचा डब्बा वगैरे देऊन आलोय आम्ही आणि आता आम्ही जेवण करणार आहे. ये आता
रिकामा चाललंय पाणी बघत करून चालायचं नाही.
बॅलन्स नको बिघडायला,
लागण ते पण इथे येऊनच पण वापरती पण ती आता. चला, मला लय भूक लागली.
घे ना वाढून तिला खेळ.
लय खायला लागली ना.
हम्म
तिकडे घेऊ का?
ताटातच घे, ती खाऊन नाही देणार, देणार. गरम करते सुक्क थोडं. तर वीरा आहे ना, आता आम्ही जेवताना आमच्या सम शेजारी बसवणार वीराला. आणि फायनली आपली बिर्याणी तयार झालेली आहे आणि पप्पाला डबा पण दिलेला आहे. आता आपण आपल्याला वाढून घेऊ. आणि कशी झाली आहे मला सांग.
तुम्ही हलवलेलं का काही?
हा मिक्स केलेला आहे मी.
विरू चटका बसन तुला रडल तो.
वीरा चटका बसल. हा एक एकदाच होती तर मनात होतं, जाऊ दे. तुला भात घ्यायचा आहे ग. लय हुशार आहे मा म्हातारे मावशीवानी बसली बघ ना कशी. गालाला काय लागलं का तिला इथं लिपस्टिक लागली.
हम्म, लिपस्टिक लागले.
आणि त्याच्यानंतर इकडे आहे ना मस्त असं फ्राय बनवलेलं आहे. आहा
सेपरेटला बी घ्यायला बघितलं.
वा, खाली नको सांडू. तर अशा तऱ्हेनं आपलं तयार झालेलं आहे बिर्याणी आणि फ्राय. आशूला एकदम दाबून भूक लागलेली आणि वीरा आम्हाला जेवण करून दिलं अशी याची गॅरंटी पण नाही.
मला नको बाबू, तू खा ना.
बघ ना कसं मम्मीला देतोय.
मला ताटा ताटात दे ना. पुढं असले तर खाऊ घालते.
आहे ना बाबड्या, मी पण देऊ तुला. घे घे, घे. मम्माच्या घ्या.
वाटतंय का जेवण करून देणं आपल्याला?
काय बाय.